मंत्रालय तर गंगोत्री आहे. चांगल्या अधिकाऱ्यांना मी नावं ठेवणार नाही. इथं आपल्या इथं या कार्यालयामध्ये बनकर नावाचे एक ग्रस्त आहेत, बनकर बनकर, त्यांचं मी कौतुक करेन. आता आम्ही सभेला परवानगी घेतली, ते पोलीस हवालदार येऊन गेले बा, माने नावाचे, ज्यांच्याकडनं मी सभेला परवानगी घेतली ते माने नावाचे आता गुप्तचर विभागाचे अधिकारी येऊन गेले. ते म्हणजे तुम्ही चांगलं काम करताय, लोकांसाठी चांगलं काम करताय, आमचं तुम्हाला कायम सहकार्य करू. अशी चांगली लोक पण प्रशासनात आहेत ना. प्रशासनामध्ये महेश झगडे आहेत, प्रशासनामध्ये होते, प्रशासनामध्ये तुकाराम मुंढेसारखे अधिकारी आहेत, त्यांचं आम्ही कौतुक करतो ना. इव्हन इथले प्रांत जे आहेत ना, वैभव नावडकर जे इथले प्रांत आहेत ना, आता इथं रुजू असणारे वैभव नावडकर, त्यांचा पण सत्कार केलाय, त्यांचा सत्कार केलाय जनतेने. चांगले अधिकारी वैभव नावडकर, असे चांगले चांगले अधिकारी आजही प्रशासनात आहेत. मग मला तुम्हाला विचारायचंय, लोकपाल विधेयक जे होतं, लोकपाल विधेयक ते झाल्यानंतर खरंच भ्रष्टाचार संपला का? 2013ला लोकपाल विधेयक मंजूर झालं. 2013ला लोकपाल विधेयक मंजूर झाल्यानंतर आज देशात भ्रष्टाचार नाही का? लोकपालाच्या कक्षामध्ये पंतप्रधान येतात, पंतप्रधानाची चौकशी करण्याचा अधिकार लोकपालाला आहे, केंद्रीय मंत्र्याची चौकशी करण्याचा अधिकार लोकपालाला आहे, कुठल्याही मोठ्या माणसाची चौकशी करण्याचा अधिकार लोकपालाला आहे. झालं का लोकपालाप्रमाणे? लोकपाल अंमलात आला 2019मध्ये. त्याच्यामध्ये 8 सदस्य, हायकोर्ट जज रिटायर्ड आणि सुप्रीम कोर्ट जज हे प्रमुख असतात. काही झालेलं नाही अद्यापही लोकशाही. इथं या तहसीलदार कार्यालयामध्ये जी सभा मी आज घेतली ती सभा का घेतली याचं मागं कारण काय? माझा एक पक्ष कार्यकर्ता, त्याने फेरफार मागितला, इथं अर्ज दिला मी स्वतः फेरफार मिळण्यासाठी, त्याला फेरफार दिलाच नाही. प्रदीप कांबळे नावाचा पक्ष कार्य तो येतो, त्याची गाडी झाली पंक्चर, गरीब लोक असतात, बिचाऱ्यांना अडचणी असतात, त्याला फेरफारच मिळालेला नाही अजून. त्याला कलेक्टरकडे अपील करायचंय. जो फेरफार मागितला तो दिलाच नाही. लेखी मागितला तर म्हणतात बघू नंतर, म्हणजे फेरफार देत नाहीत. लेखी मागितलं लेखी देत नाही, पण दुसराच फेरफार दिलाय, जो मागितला तो दिलेला नाही. असा अन्याय जर इथं फेरफार कार्यालयात होत असेल तहसीलदार कार्यालयामध्ये, तर लोकांनी दाद मागायची कुठं? आम्ही त्यासाठी सभा आयोजित केली. या सभेच्या माध्यमातून माननीय तहसीलदार साहेब, माननीय प्रांत साहेब यांना मी कळकळीची विनंती करतो, या सभेच्या माध्यमातून आमच्या प्रदीप कांबळेला जे फेरफार हवेत ते ताबडतोब द्या साहेब, आणि तुम्ही त्या माणसाच्या अन्यायाचं परिमार्जन करा. आता माझ्याकडे निवेदन आलं बघा, या एका आदिवासी माणसाचं नियोजन आलेलं पहा. आदिवासी माणूस आहे हा सचिन माणिक वाघमारे, कांबळेश्वरचा माणूस आहे. त्याची समस्या त्याने आत्ता मला सांगितली ती अशी आहे, कांबळेश्वर गायरान गट क्रमांक 231 मध्ये मी राहत असून मी भूमिहीन आदिवासी समाजाचा आहे, तरी माझ्यासमोरील पार्टी ही श्रीमंत असून त्याने तहसीलदार साहेबांना सांगून माझे गायरान काढण्यास सांगितले. तसेच 2037 गटमध्ये एकूण 1014 घरे असून माननीय तहसीलदार साहेब यांनी मला अतिक्रमण केले म्हणून घर काढण्यास सांगितले. मग त्या गटात 1044 घरे आहेत. मग माझेच अनधिकृत बांधकाम काढण्यास सांगितले, बाकी 1044 लोकांना का सांगितलं नाही भाई, समस्या माझ्याकडे आत्ता आली. अशा प्रकारे लोक समस्या देतात, अडचणी सांगतात, त्यांची व्यथा आमची व्यथा आहे. यांची व्यथा मी आता मांडून सांगितली, सचिन माणिक बागमारीची व्यथा सांगितली कांबळेश्वरांची. लोक काय करतात आता पहा, सभेला सुद्धा लोक काय करतात, पण लांबून थांबून लांबून बघायचं, लांबून बघायचं, लांबून सांगायचं. आपली समस्या आली तर मग मात्र म्हणायचं तेवढं आमचं काम करता का? लोकांनो, मला तुम्हाला आव्हान करायचे, आज तुम्ही जात सुखात आहात, उद्या जात्यात जाणार आहे. मराठीत म्हणजे अहो कोणाचं काम होत नाही. आमदार अशोक पवारांनी शिरूरच्या त्या बिचाऱ्या बाईला 6 महिने ती वाट बघत होती रेशन कार्ड नाही. तर सुविधा केंद्रात काय परिस्थिती, नागरी सुविधा केंद्र इथं भाग, इथं नागरी सुविधा केंद्र आहे, तिथं लोकांना त्यांचे उतारे मिळतात का वेळेत? खरे साहेब चांगले आहेत नायब तहसीलदार, पण खालची जी नागरी सुविधाची जी यंत्रणा आहे ते उतारे देतील का लोकांना? किती त्रास होतो लोकांना उतारे मिळण्यासाठी, किती अडचणी, साधा सातबारा मिळत नाही, साधा फेरफार मिळत नाही. अशी जर व्यवस्था असेल तर त्या व्यवस्थेच्या विरुद्ध आम्ही लढणार. आम्ही या सभेच्या निमित्ताने आत्ताचे जे माननीय तहसीलदार साहेब आहेत आणि माननीय प्रांत साहेब आहेत वैभव नावडकर यांना मी विनंती करतो की प्रदीप कांबळे या माणसाचे जे फेरफार आहेत, जे त्याला मिळत नाहीत गेल्या महिन्यापासून, ते त्वरित देण्याची व्यवस्था साहेब आपण करावी आणि आमचा आवाज आपण ऐकावा अशी आमची विनंती आपल्याला. परंतु आम्हाला पुढचं संघर्षाचं पाऊल टाकायची वेळ येऊ नये अशी प्रामाणिक इच्छा आहे आणि त्यासाठी म्हणून जनतेचं प्रबोधन करण्यासाठी, जनतेच्या हितासाठी, जनतेच्या भल्यासाठी, जनतेच्या कल्याणासाठी आम्ही ही सभा आयोजित केली. महात्मा गांधीच का आम्ही घेते, तर त्यांनी जेव्हा सभा घेतली, महात्मा गांधींनी जेव्हा सभा घेतली, पहिले आंदोलन केलं महात्मा गांधींनी चंपारण्य सत्याग्रह, दुसरं आंदोलन केलं खेडा सत्याग्रह, तिसरं आंदोलन केलं खिलाफत चळवळ, चौथं केलं सविनय कायदेभंग आणि पाचवं कोणतं केलं चले जाव चळवळ. आज महात्मा गांधींच्या सारखं काम करायची गरज आहे. समाजामध्ये कोणी उभंच राहत नाही आणि राजकीय पक्षाकडे जाण्यात काही अर्थ नाही. राजकीय पक्ष कोणाचीच समस्या सोडवू शकतील असे असंच राहिलेले नाही. आम्ही बिगर राजकीय पक्षाचे आहोत, आम्ही कोणावर टीका पण करणार नाही आणि कोणाची स्तुती पण करणार नाही. आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाला बांधील नाही आहोत. तर माझी इथल्या प्रांतांना, वैभव नावडकर साहेबांना, तुम्ही आदर्श अधिकारी आहात, तुमचं नाव मोठं, तुमचा सत्कार झालाय, तुम्ही आदर्श आहात. तर प्रशासनातले इथले प्रमुख म्हणून माझी कळकळीची विनंती आपल्याला की प्रदीप कांबळे या कटफळच्या माणसाचे जे फेरफार त्याला मिळत नाहीत ते देण्याची व्यवस्था साहेब आपण करावी, तसे आदेश आपण पारित करावेत. आणि माननीय तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आपण या गरीब लोकांचं काम करावं. आणि या सभेचा मुख्य उद्देश की महात्मा गांधींची आठवण काढायचं, स्मरण करायचं. ते स्मरण का करायचं, तर त्यांच्यापासून आम्ही काहीतरी शिकावं.
देशाला स्वातंत्र्य मिळालं महात्मा गांधींच्यामुळं. मग त्या महात्मा गांधींचं आपण आठवण ठेवणं महत्त्वाचं आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना आहे. पहा, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खंड आहे माझ्याकडे पुस्तकाचा, की त्याच्यामध्ये त्यांनी त्यावेळेला व्यवस्थेवर खूप मोठे कोरडे ओढलेले. आज राज्यघटना आहे म्हणून मी सभा घेऊ शकलो. बाबासाहेबांनी जर राज्यघटनेमध्ये सभेचा हक्क दिला नसता, freedom of expression and freedom of speech हे जर दिलं नसतं, तर मला ही सभा घेता आली नसती. आणि आज जर ब्रिटिशांचं राज्य असतं, ब्रिटिशांचं, महात्मा गांधींनी जर स्वातंत्र्य मिळवून दिलं नसतं, आज जर ब्रिटिशांचं राज्य असतं, तरी मला ब्रिटिश गव्हर्नमेंटने सभा घेण्यास परवानगी दिली नसती. म्हणजे या व्यवस्थेमध्ये आपण स्वतंत्र भारतात आहोत म्हणून मी ही सभा घेऊ शकतो. तरी माझी प्रांत लावडकर साहेब आणि तहसीलदार जे आहेत आता, त्यांना कळकळीची विनंती की माझा जो क्लायंट